शेतकरी शेतात दिवसभर काम करतात, रात्री वन्य प्राणी पिकांची नासाडी करून शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान करतात. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फिरलं जातं. या वन्य प्राण्यांपासून बचावासाठी बार्शी टाकळी तालुक्यातील रुस्तमाबाद येथील शेतकरी गजानन निलखन यांनी संकल्पनेतून शेतकरी घंटी यंत्र बनवले. केवळ न वापरता हे यंत्र न बनवता या जुगाडामुळे शेतकऱ्याला नवीन रोजगार मिळालाय. बार्शी टाकळी तालुक्यातील रुस्तमाबाद येथील शेतकरी गजानन निलखन यांनी खाजगी कंपनीतील आपल्या काम गावी येऊन शेती करायला सुरुवात केली. शेतात मूग पेरल्यानं त्यांच्या वडिलांनी या पिकांचं वन्य प्राणी नुकसान करत असल्याचं सांगितले. सदर शेतकरी निलखन त्यांचे I T I झाले होते, त्यामुळे पत्र्याचे विविध पंखे तयार केले. या जुगारातून नव्या कल्पकतेतून त्यांना घंटी यंत्र बनवण्यात यश आलं. सुरुवातीला हे यंत्र स्वतःच्या शेतात लावून पाहिले. या यंत्रामुळे वन्य प्राणी व पाखरे या पिकापासून दूर राहत असल्याचे गावकऱ्यांनी पाहिलं. त्यामुळे गावकऱ्यांनी त्यांना यंत्र बनवण्यात विनंती केली. त्यामुळे त्यांनी गावकऱ्यांना व नातेवाईकांना हे यंत्र बनवून दिले. यंत्राला वाढती मागणी पाहता त्यांनी हा व्यवसाय स्वतःच सुरू केला. पाहता पाहता गावात व जिल्ह्यात विक्री सुरू झाली. गजानन निलखन सदर परिस्थितीतून गरीब शेतकरी परिस्थिती असून मार्ग काढण्यासाठी प्रयत्न केले. प्रतिनिधी आशिष वानखेडे, न्यूज सेवन मराठी, अकोला.
तुमचं नाव काय?
सीताराम सोनागरे.
हां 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 बरं. हे यंत्र हवेवर लावलं तेपासून काय काय फरक पडला?
फरक म्हणजे आमच्यावर काहीच नाही येऊ राहिले, डुकरं रोई हरणं काहीच नाही येऊ राहिले. हे तूर पान आहे तर आमची कशी काय आहे तर आमच्या तुरीला काही धोक काहीच होत नाही.
हां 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 हां
आमच्या तुरीला एवढी तूर आली आमची.
हां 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 त्याच्या इकडे
हे हे यंत्रणा सुरूच राहते,
हां हां
कारण इकडे बी पूर्ण आवाज जाते, इकडे बी पूर्ण चार पाच लावलेले आहे आम्ही.
हां हां
आमच्या वावरात काही आता हरणं डुकरं रोई काही एवढे येऊन नाहीत राहिले.
हां हां
तूर बी आमची काही खायला दिसून नाही राहिले. आम्ही रोज हिंडतो तुरीत, तर आमचा फायदा झाला आम्हाला.
हां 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 बरं बरं. शेतकऱ्याच्या बी फायदेशीर.
शेतकऱ्याच्या फायदेशीरच आहे, कारण आता पुढे ज्वारी गवारी पेरतो तर पाखरं बी येऊ शकत नाही, बसू शकत नाही पाखरावर.
हां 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 हां.
आम्ही ज्वारी पेरलेली आहे, आम्ही त्याच्याचसाठी घेतले होते हे.
माझं नाव गजानन नामदेव निलखन, राहणार रुस्तमाबाद, आळंदा, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. मी एक शेतकऱ्यासाठी शेतकरी जुगाड यंत्र, हवेवर चालणारं एक यंत्र बनवलेलं आहे. याच्यामध्ये आपल्या शेतामधून वन्य प्राणी, जंगली जनावरं, हरणं, डुकरं, रोई, हे हा जो फॅन आहे हा फॅन हवेवरती फिरतो असा फिरल्यानंतर मग त्याचा या आपल्या भांड्यावरती टक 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 आवाज येते आणि त्या आवाजाने काय होते की आपल्या शेतामध्ये, आपल्या वावरात हरणं, रोई, डुकरं, पक्षी हे येत नाहीत. त्याचा परिणाम हा होते की बा शेतीचं नुकसान कमी होते, नुकसान होत नाही, शेतामध्ये येत नाहीत. तर आता याचा हा डेमो पाहून घ्या कसा आहे, तर कसा हव्यावरती फिरते तो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.